सोनपेठच्या वतीने आज या ठिकाणी सर्व प्रवाशांसाठी तथा आपल्या सर्वांसाठी पानपोईचं उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय चंद्रकांतजी राठोड साहेब, आदरणीय दशरथ पाटील साहेब, रंगनाथजी सोळंके साहेब, मदनरावजी विटेकर, उपस्थित आदरणीय निकाळजेजी, कुंडलिकजी बर्गेजी, श्यामसुंदरजी डोळे, सुरेशजी गोने शिंदे, श्यामसावकार पंपटवार, अब्दुल रहमानजी, श्रीरामजी वांकर, सर्व उपस्थित रंगनाथ महाराज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, या परिसरातील सर्व बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मी सर्वप्रथम ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज प्रतिष्ठान यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. या अगदी एक चांगला स्तुत्य उपक्रम त्यांनी आज या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि सर्वांसाठीच पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय या आगारामध्ये करून दिलेली आहे. अनेक प्रवासी आपल्या या सोनपेठ आगारातनं वाहतूक करतात, प्रवास करतात आणि त्यांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. ही खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांसाठीच अत्यंत आनंदाची बाब आहे. त्याबद्दल त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपण अनेक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी बोलत आलेलो आहेत. अनेकदा आपल्या सर्वांशी संवाद सातत्यानं होतच आहे, परंतु निश्चितच डॉक्टर साहेबांनी ज्या पोटतिडकीनं या आगाराची अवस्था या ठिकाणी सांगितलेली आहे, मी तर खऱ्या अर्थानं मागच्या अनेक दिवसापासून प्रयत्न करत आहे. या परिवहन विभागाचे आदरणीय मंत्री श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडं पाठपुरावा करून आपल्या या मतदारसंघातल्या जे आपले बसस्टँड आहेत, आगार आहेत, याचं पुनरुज्जीवन व्हावं, चांगल्या सुसज्ज असं बसस्टँड या ठिकाणी उभं राहावं आणि येणाऱ्या प्रत्येक प्रवासाची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सोय कशा पद्धतीने होईल याची त्या ठिकाणी काळजी व्हावी म्हणून सुसज्ज असं बसस्थानक या ठिकाणी उभारण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्या दृष्टीची प्रस्ताव, त्या दृष्टीचा पूर्ण प्रस्ताव मागून घेऊन त्या ठिकाणी त्याला मान्यताही लवकरात लवकर मिळणार आहे. आणि ज्यावेळेस ती मान्यता मिळेल त्यावेळेस सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी होणार आहे. इथले कॉन्क्रिटीकरण होणार आहे, इथलं कंपाऊंड वॉल होणार आहे, सर्व गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. कर्मचाऱ्याची संख्या त्या ठिकाणी आज जरी आपल्याला कमी वाटत असेल, पण बस फेऱ्या ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस मात्र निश्चित कर्मचारी सुद्धा या ठिकाणी निवासाच्या माध्यमातून थांबतील. अनेक गाड्यांच्या मागण्या आम्हाला या ठिकाणी येत आहेत, अनेक बस फेऱ्यांच्या मागण्या आम्हाला त्या ठिकाणी येत आहेत. रोज व्हॉट्सअपला विविध मागणी काही प्रवासी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहेत. त्याही माध्यमातून निश्चितच कालच काही लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितले की कोल्हापूरला पंढरपूर मार्गे गाडी त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे. निश्चित ती सुद्धा नोंद आम्ही घेतलेली आहे. अनेक लोक म्हणतात की सोनपेठ सिरसाळा मार्गे आपल्याकडे बीडला आणि परळीला त्या ठिकाणी फेऱ्या कमी आहेत, तर तिथं नवीन बस त्या ठिकाणी सुरुवात करावी, ती सुद्धा नोंद आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. आज डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की शिर्डीची बस सोनपेठ शिर्डी सुरू व्हावी. निश्चितच आपण ती सुद्धा आज नोंद तुमची या ठिकाणी घेऊन जी मागणी शिरसाळा बीड सोनपेठच्या मार्गे काही प्रवाशांनी केलेली होती, जर आपण शिर्डी सुरुवात केली तर निश्चितच शिरसाळा बीड मार्गे शिर्डी अशा पद्धतीची बसची फेरी त्या ठिकाणी आपण सुरुवात करण्यासाठीच्या निश्चितच पत्राचा व्यवहार उद्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांना त्या ठिकाणी करू आणि लवकरात लवकर ही बस कशा पद्धतीने सुरू होईल, ती बसच्या फेऱ्या कशा पद्धतीने सुरू होतील याची सुद्धा काळजी त्या ठिकाणी निश्चित माझ्या वतीनं त्या ठिकाणी घेतली जाईल. आज वाहतूक नियंत्रक असतील किंवा आगार प्रमुख असतील, स्थानक प्रमुख असतील, त्यांच्या पद्धतीनं आणि त्यांच्या माध्यमातून खूप काही चांगल्या पद्धती सेवा देण्याचा त्यांचा प्रयत्न असतोच आहे. परंतु निश्चितच आपण सुद्धा जागरूक आहात, आपलं प्रतिष्ठानही जागरूक आहे आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लोकाभिमुख उपक्रम तुमच्या माध्यमातून या शहरामध्ये त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आपण करत आहात आणि त्याच माध्यमातून या बसस्टँडच्या सुखसुविधेसाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सातत्यानं पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल निश्चित तुमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. पाण्याची व्यवस्था असेल, झाडं जगवण्याची व्यवस्था असेल किंवा अन्य काही सुविधेचा विषय असेल, निश्चितच आपण त्या ठिकाणी समन्वयानं त्या ठिकाणी त्यावर तोडगा काढू आणि या बसस्टँडला एक चांगल्या पद्धतीनं नाव रूपाला कशा पद्धतीने येईल, जास्तीत जास्त बस फेऱ्या आपल्या सोनपेठच्या माध्यमातून परळी असेल, सिरसाळा बीड मार्गे शिर्डी असेल, पाथरी असेल, गंगाखेड असेल, परभणीच्या बस फेऱ्या सुद्धा त्या ठिकाणी वाढवाव्यात अशी सुद्धा मागणी काही प्रवासी संघटनेनं त्या ठिकाणी माझ्याकडे केलेली आहे. निश्चित लवकरात लवकर एक एक टप्पा आपण त्या ठिकाणी पूर्ण करून ह्या सर्व बस फेऱ्या आपण लवकरात लवकर सुरू करू अशा पद्धतीचे डॉक्टर साहेब या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. अनेक मागण्या आहेत, अनेक कामं आपल्याला त्या ठिकाणी करायची आहेत. निश्चितच जसं जसं आपल्याला सुझाव मिळेल, जशा जशा सूचना मिळतील त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्या सूचनांचं पालन त्या ठिकाणी करत राहू आणि त्याच्यावर तोडगा काढून निश्चित प्रमाणामध्ये हे सर्व विषय मार्गी लावण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत राहील आणि ते सर्व विषय, सर्व प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावेल अशा पद्धतीने डॉक्टर साहेब तुमच्या प्रतिष्ठानला त्या ठिकाणी आणि सर्व या प्रवासी संघटनेला असेल किंवा या भागातील आमच्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं तुम्ही आज पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. निश्चितच आपल्या सर्वांना माहिती आहे की आज एप्रिल महिना सुरुवात झालेला आहे आजच्या दिवशी आणि आजच ऊन अशा पद्धतीनं पोळत आहे, गरमी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि निश्चितच प्रवाशांची पाण्यासाठी लाई लाई होत असते. परंतु आज चांगल्या पद्धतीची सुविधा त्या ठिकाणी आपण करून दिलेली आहे. निश्चित तहानलेल्याची भाग भागव म्हणजे तहानलेल्याला त्या ठिकाणी पाणी पाजून त्या ठिकाणी त्याची भूक भागवण्याचं त्या ठिकाणी काम आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण करत आहात. निश्चित तुम्हाला मनापासून तुमचे अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचं कार्य तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून उत्तरोत्तर त्या ठिकाणी करत राहो अशा सुद्धा अपेक्षा आणि सदिच्छा त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि अनेक कार्यक्रम आहेत, मला खडकेला कार्यक्रम आहे, नंतर काडेगावला कार्यक्रम आहे, त्यामुळे अधिक न बोलता या ठिकाणी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.